नमस्कार, तर Kalavati Motors संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आज तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेलो आहे तर ती मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर न्यू लुकमध्ये दोन हजार सोळा एंडिंगचं मॉडेल आहे मित्रांनो. गाडी पाहू शकता, अशी मॅटलिक सिल्वर कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. तर या गाडीचा पूर्णपणे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, याची पूर्ण माहिती देणार तुम्हाला मी. याच्या या गाडीवर जे लोनची सुविधा उपलब्ध होणार त्याची पण आपण तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवता येणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही गाडी पाहू शकताय, मॅटलिक सिल्वर कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडी दोन हजार सोळा एंडिंगचं मॉडेल आहे, मॅटलिक ग्रे कलरमध्ये. सर्व साईडने तुम्ही गाडी पाहू शकताय. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग झालेलं नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे लागलेले नाही आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडी डिझेल इंजिनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे मॉडेल आहे तर Z I button start model आहे, टॉप एंड व्हॅरियंट आहे. दुसरी साईड पण तुम्ही बघू शकताय, गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. अशी टॉप कंडिशनमध्ये कार आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीला पाचही मॅगव्हीलमध्ये टायरची जी कंडिशन आहे तर ती सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत सर्व टायर गुड कंडिशनमध्ये, म्हणजे गाडीला टायरलाही तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. गाडीचा जो लुक आहे तो पाहू शकताय तुम्ही, एकदम असा टॉप कंडिशनमध्ये लुक आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग झालेलं नाही आहे, पूर्ण ओरिजिनल आणि सील टू सील गाडी आहे. गाडीचे फोकलॅम्प पण तुम्ही पाहू शकताय, सेफ्टीमध्ये गाडीला फोकलॅम्प दिलेले आहे. असे न्यू कंडिशनमध्ये फोकलॅम्प आहे मित्रांनो. गाडीचे जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला A C, power steering, power window, music system सर्व दिलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला सेफ्टीमध्ये दोन एअरबॅग पण दिलेले आहे. गाडीची जी की आहे तर ती पाहू शकताय, बटन स्टार्ट आहे. सर्वात जे टॉपचं व्हॅरियंट आहे तर हे टॉपचं व्हॅरियंट आहे. गाडीचं जे कुशन आहे तर पाहू शकताय, लेदर कुशनमध्ये न्यू कुशन केलेलं आहे गाडीला मित्रांनो. म्हणजे कुशनलाही पण तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. बॅक साईड पण तुम्ही कुशन पाहू शकता, असं चकाचक असं कुशन आहे, टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडीचे जे मिरर आहे तर ते ऑटो मिरर आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडीला जी फॅसिलिटी दिलेली आहे त्यामध्ये म्युझिक सिस्टम पण आहे गाडीला बसवलेलं आहे, कंपनी फिटेड आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी मॅन्युअलमध्ये.
बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. असं टॉप कंडिशनमध्ये कुशन आहे मित्रांनो. घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल असल्यामुळं गाडी डिझेल इंजिनमध्ये सर्वात जास्त मागणी या गाडीची मार्केटमध्ये. प्रायव्हेट पण जास्त यूज केला जातो गाडीचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टूरसाठी पण गाडी जास्तीत जास्त प्रमाणात चालते मार्केटलाही. दोन हजार सोळाचं मॉडेल असल्यामुळं या गाडीवर जे लोनची सुविधा आपण ऑल महाराष्ट्र उपलब्ध करणार आहे, तर सहा लाखात सहा लाखापर्यंत या गाडीवर ऑल महाराष्ट्र लोन होणार आहे. नव्वद टक्क्यापर्यंत आपण या गाडीवर लोन पण उपलब्ध करून देणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये आपण या गाडीवर लोन उपलब्ध करून देणार आहे. मित्रांनो, पाहू शकता अशी टकाटक अशी गाडी आहे, टॉप कंडिशनमध्ये. घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही गाडीमध्ये. मित्रांनो, तर दोन हजार सतराचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती सहा लाख पासष्ट हजार रुपये लावलेली आहे. त्यामध्ये आपण शंभर टक्के निगोशिएबल करून देणार आहे. जो पण गाडी घेण्यासाठी कोणी इंटरेस्टेड असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, या गाडीची पूर्ण माहिती दिलेली आहे. आमचा जो शोरूमचा जो पत्ता आहे त्याची पण माहिती दिलेली आहे. तर तुम्ही मला डायरेक्ट कॉलही करू शकता. सकाळी नऊ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुम्ही बिनधास्त मला कॉल करा, पूर्ण गाडीची माहिती घ्या. गॅस तर नाही, आपल्याकडे भरपूर प्रमाणात गाड्या आहे, त्यामध्ये तुम्हाला जी गाडी आवश्यकता आहे त्याची तुम्ही माझ्याकडून माहिती घेऊ शकतात. भरपूर प्रमाणात आपल्याकडे मारुतीच्या सर्व ब्रँड अवेलेबल आहे. तर मित्रांनो, या गाडीवर आपण जे ऑल महाराष्ट्र लोन करून देणार आहे तर नव्वद टक्क्यापर्यंत आपण लोन पण करून देणार आहे. स्क्रीनवर जो आपला कुपन कोड दिलेला आहे मित्रांनो, जर तुम्ही कुपन कोड घेऊन माझा व्हॉट्सअपला जर स्क्रीनशॉट पाठवला तर त्याच्यासाठी आपण खास स्पेशल अजून पण त्या गाडीमध्ये डिस्काउंट करून देणार आहे. तर मित्रांनो, गाडी पाहू शकता, अशी टाकाटकमध्ये कंडिशनमध्ये गाडी आहे. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवता येईल. धन्यवाद. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.